चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण. एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381. सिंधुदुर्गातील एका गावातील तरुणांनी पदरी चांगले शिक्षण असून सुद्धा नोकरीच्या मागे न लागता वेगळी वाट चोखाळली आहे. वडिलोपार्जित शेती आणि दुग्धपालन व्यवसायाला पुढे घेऊन जात नवा आदर्श इतर तरुणांसमोर ठेवलाय. नोकरीपेक्षा यातूनच अधिकची कमाई करता येऊ शकते हेच या तरुणांनी करून दाखवलंय. या तरुणांच्या मदतीला धावली आहे जिल्हा बँक. हे गाव नेमकं कुठलं आणि हे तरुण आहेत तरी कोण, याचा आढावा घेतलाय कोकणसाद लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर यांनी. निवजे हे एक दुग्ध समृद्ध गाव. सह्याद्रीच्या कुशीतील माणगाव खोऱ्यातील काही शेकडा उंबऱ्यांचं गाव म्हणजे निवजे. निवजेत जातानाच गावचं गावपण अजूनही तसंच टिकवून ठेवल्याचं जागोजागी दिसून येतं. निवजे गावातील तरुणांनी एक वेगळा आदर्श सिंधुदुर्गातील तरुणांपुढे ठेवलाय. पदवीधर असलेले इथले तरुण नोकरी धंद्यासाठी गावच्या बाहेर न जाता आपला शेती व्यवसाय सांभाळताय आणि त्यातूनच त्यांनी धवल क्रांतीचा ध्यास घेतलाय.
अभय परब या नवतरुणाने पद्मनाभ डेअरी फार्मच्या माध्यमातून आपली जी काही पारंपरिक गुरं पाळण्याची जी काही पद्धत होती ती पूर्णपणे बदलून टाकली. त्याने पारंपरिक गुरं तर पाळलीच, परंतु त्याच्या वडिलांना शेतीभातीमध्ये मदत करायला सुरुवात केली. स्वतः अभय हा अर्थशास्त्रातला पदवीधर आहे, मात्र तो या शेतीच्या व्यवसायाकडे वळलेला आहे आणि ह्या म्हशी पालनाकडे तो वळलेला आहे. पद्मनाभ डेअरी फार्मच्या माध्यमातून त्याने हे कसं साध्य केलं त्यालाच विचारूया. अभय, खूप छान असा हा तुझा गोठा दिसतोय. खरं तर हे तुझा प्रांत नाही, तू शिक्षण घेतलंयस काहीतरी वेगळं आणि तू आता सध्या करतोयस काहीतरी वेगळं. पारंपरिक शेतकरीपणा हा तुझ्या घरातून आहेच, परंतु ज्यावेळेस हे आधुनिक पद्धतीने म्हशींचं हे जेव्हा तू सुरू केलंस काम करण्याचं, कशा पद्धतीची प्रोसेस तुझी सुरू झाली, आता कसं वाटतंय?
सुरुवातीला पारंपरिकच होतं आमच्या इथे. ज्यावेळी मी जॉब जॉब करत होतो, सोडला मी 3 वर्ष जॉब केला आणि नंतर त्यावेळी लक्षात आलं की पारंपरिक केलं तर तेवढा काय आपल्याला त्यातनं नफा वगैरे मिळणार नाही. मग थोडाफार म्हटलं का कुठेतरी असा बघितलं YouTubeला वगैरे कसं चारा पीक करायचं, जनावरं कुठची निवडायची, हे सगळं हळूहळू हे करून नंतर मग सुरुवात केली आणि आता माझ्याकडे 7 हरियाणावरून आणलेल्या 7 म्हशी आहेत आणि आता नोकरीपेक्षा तरी आता या व्यवसायामध्ये मला बऱ्यापैकी उत्पन्न मिळत आहे.
नक्कीच. आता तुझं वय काय?
माझं आता वय 30 वर्ष आहे.
बरं. 30व्या वर्षी ज्यावेळेस तू आता 7 हरियाणाच्या म्हशी आहेत किंवा तुझ्या पारंपरिक म्हशी सुद्धा इथे आहेत आणि काम म्हणजे तुझं सुरू झालेलं आहे, एक जेव्हा संपन्नता यायला सुरुवात होते त्यावेळेस हुरूप येतो, पुढे आणखीन चार पावलं टाकण्याची एक उर्मी मिळते. कशा पद्धतीने तू हे साध्य करतोयस आणि तुला कोणाकोणाचे ह्याच्यासाठी सहाय्य झालं?
हे सगळं करण्यासाठी मला सुरुवातीला म्हणजे भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठान त्यांनी मला भरपूर साथ दिली. म्हणजे मला काही नवीन प्रयोग करायचा असेल किंवा मुक्त गोठा करायचा असेल, त्याला आर्थिक सहाय्य, एवढा काही पैसा अगोदर नव्हता. आम्ही पारंपरिकचं करत असल्यामुळे ना. मग त्यावेळी त्यांच्याकडे मी मदत मागायचो, ते मदत द्यायचे, ती घ्यायचो, ती पूर्ण केली की परत दुसरं काहीतरी सुचलं की जे पाणी जातं गोठ्याचं ते पाणी चारायला न्यायचं आहे, मग त्यासाठी टाकी बांधायची, मग त्याला मदत पाहिजे, तर त्याला पण भगीरथने मदत केली. आणि हे असं करत करत नंतर लक्षात आलं की चांगल्या म्हशी घ्यायच्या. मग त्यावेळी बँकेकडे गेलो, तर बँकेने पण अर्थसहाय्य केलं आणि त्यातनं आता पुढे चालू आहे सगळं व्यवस्थित.
नक्की. आता हरियाणाच्या म्हशी आणलेल्या आहेत. आपल्याकडे नेहमी आपण बघत आलेलो आहे की बाहेर परराज्यातून आलेल्या म्हशी आपल्याकडच्या वातावरणामध्ये त्या सस्टेन होऊ शकत नाहीत किंवा असं म्हटलं जाते, पण तू तुझ्याकडच्या ह्या म्हशी जर बघितल्या तर आपण कुठेतरी हरियाणाच्या एका कुठल्या तरी गोठ्यात उभे आहोत असं अशा पद्धतीचं वातावरण दिसतंय. कसं काय साध्य केलं?
तिकडे ज्यावेळी आम्ही खरेदीला गेलो होतो त्यावेळी आम्हाला काही एवढा अनुभव नव्हता, पण आम्ही म्हणजे तिथे गेल्यावर समजलं तिथे जनावरं काय खातात, त्यांचं संगोपन कसं आहे. ते सकाळी 4:30 वाजता उठतात, त्यांना पहिलं खाऊ घालतात, नंतर धुतात, नंतर दूध काढतात. ही सगळी सिस्टीम तिथे आम्ही बघून आलो. आणि त्यांचं जे खाणं आहे ते खाणं पहिलं इथे आणून ठेवलं. ते पोचायच्या अगोदर आमच्या इथे सगळं ते खाणं तयार होतं. म्हणजे कुट्टी, चारा कुट्टी, नेपियर वगैरे हे म्हणजे आपल्याकडचं गवत हे त्यांना चालणार नव्हतं एवढं लक्षात होतं, म्हणजे आलं आमच्या. त्यामुळे ते सेट करायला आम्हाला हे जास्ती प्रॉब्लेम आला नाही. तिकडच्या खाण्याचा आणि इकडच्या खाण्याचा आम्ही व्यवस्थित हे केला.
बरं.
हो, त्याच्यामुळे ते
आता तुझ्या गोठ्याचं म्हणजे पद्मनाभ डेअरी फार्मचं दूध संकलन किती आहे दिवसाचं?
दिवसाचं माझं 65 लिटरपर्यंत दूध संकलन होतं. हो.
आणि त्याच्यासाठी तू स्वतः हे करतो, तुझे कुटुंबीय करतात की कोण तू माणसं ठेवलेली?
नाही, माणसं वगैरे नाही. मी स्वतः आणि माझे बाबा आम्ही दोघेजण गोठ्यामध्ये हे काम करत असतो. आणि इथं जर चारा कटिंग, आम्ही चारा कटिंग म्हणजे रोजच्या रोज कटिंग नाही, आम्ही त्याचा मुरघास करतो. एकाच 1-2 महिन्याने एकाच वेळी माणसं घालायची, कटिंग करायचं, मशीनला प्रोसेस करायचं आणि ठेवून द्यायचं. म्हणजे रोज ते घालणं सोपं होतं. म्हणजे रोजचा चारा कटिंगचा आमचा वेळ तो वाचतो. आम्ही फक्त गोठ्यात काम करत असतो.
विठ्ठल शिरसाट ह्या निवजेतल्या युवकाने देखील जसा अभयने एक वाट चोखाळलेली होती तशीच वाट ह्याने देखील चोखाळलेली आहे. खरं बघितलं तर ही निवजातली जी काही तरुणाई आहे ती इतर कुठेही न जाता गावातच स्थिर राहून त्यांनी हा जो काही पारंपरिक व्यवसाय आहे किंवा पारंपरिक आपला जो काही धंदा आहे तो पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. विठ्ठल, आज तुझ्या गोठ्यामध्ये हरियाणामधून आणलेल्या म्हशी दिसत आहेत, तसं एका बाजूला गीर गाईच्या क्रॉस ब्रीड असलेले गाई पण दिसत आहेत. काय सांगशील, यंग आहेस, तरुण आहेस, शिक्षण घेतलेलं आहेस, बाहेर जावंसं वाटलं नाही का निवजातून?
नाही, मला पहिल्यापासूनच दूध धंद्याची आवड होती. त्यामुळे मी नंतर आमच्या गावात हळूहळू दूध व्यवसाय कसा सुरू होईल, नंतर मी आणि अभय यांनी चर्चा सुरू करून नंतर आमची डॉक्टरांशी ओळख झाली. त्यानंतर आम्ही 2016 डेअरी सुरू करून स्थानिक म्हशीवर पहिलं दूध संकलन केलं. आमच्या असं लक्षात आलं की स्थानिक म्हशीपेक्षा आपण ब्रीडवर लक्ष दिलं तर आपण या धंद्यात नक्की पुढे होऊ शकतो. नंतर आम्ही गेल्या 2022मध्ये हरियाणा म्हशींची प्रकरणं करून जिल्हा बँकेमार्फत हरियाणामधून 7 म्हशी आणल्या. त्यानंतर आमच्या अगोदरच्या 3 म्हशी म्हणजे टोटल 10 म्हशी सध्या आमच्या गोट्यात आहेत.
आता ह्यांचं जेव्हा दूध संकलनाचा विषय येतो तेव्हा तुम्हीच स्वतः म्हणजे तुमचं कुटुंब करते की तुम्ही कोणाला ठेवलेलं आहे?
नाही, आम्ही असं स्वतःच बघतो. मी, माझे वडील, आई आणि सकाळी 4-4:30ला उठून त्यांची रोज शेण भरणे, त्यांना साफसफाई करून दूध काढायचं काम मी बघतो. बाकी चारा वगैरे आई वडील हे सांभाळतात.
ज्या अभय परबने या निवजे गावामध्ये मुक्त गोठ्याची एक संकल्पना जिल्हा बँक आणि भगीरथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवलेली आहे, त्याच अभय परबचे आई वडील आता आपल्यासोबत आहेत. आपण पहिल्यांदा विचारूया बाबांना, कारण ते एक शेतकरी आहेत आणि पहिल्यापासून या गावामध्ये शेतीची कामं करत आलेली आहे, त्यांचीही जनावर होती. बाबा, अभयने एक वेगळा प्रयोग केलाय, परंतु तुम्ही तुमच्या जमान्यामध्ये गाई म्हशी राखलेल्या आहेत, कशी परिस्थिती होती तेव्हा?
तेव्हा काय फिरवून आणायची जनावरं आणि दूध काढायचं असं होतं.
बाकी इतर त्याच्यामध्ये आधुनिकता किंवा कशा पद्धतीने सांभाळायची जी पारंपरिक पद्धत होती तीच तुम्ही करत होता.
बरोबर.
तुमची किती जनावरं होती?
आमची 15 जनावरं होती पहिली.
15 जनावर होती, त्याच्यामध्ये म्हशी आणि गाई.
म्हशी आणि गाई होत्या.
अच्छा. समजा काहीतरी रोग आला किंवा काय आला, कारण तुमचं गाव खूप आतमध्ये आहे, डॉक्टर उपलब्ध झाला तर झाला, नाहीतर मग तेव्हाची परिस्थिती काय असेल?
हो. गावठी औषधे वगैरे द्यायची.
बरं. आता ज्यावेळेस हा अभयने प्रयोग केला त्याच्यानंतर एक वेगळी क्रांती ह्या निवजे गावामध्ये झालेली आहे. दूध संकलनही वाढलेलं आहे, दूध उत्पादनही वाढलेलं आहे, वेगळ्या प्रतीच्या म्हशी तुमच्या गोठ्यामध्ये आता आज आहेत. काय वाटते या संदर्भात, कारण पारंपरिकता सोडून एक वेगळी वाट तुम्ही चोखाळलेली आहे.
हो.
या ह्याच्यामध्ये आता पूर्वीसारखं म्हणजे जसं तुम्ही गाई म्हशींना चरवायला घेऊन जात होता, ह्यांनाही घेऊन जाता का?
नाही, यांना घरीच गोठ्यातच काय
हां, यांचं संगोपन तुम्हाला आता जमायला लागलंय का?
गोठ्यात. हो.
बरोबर. आपण विचारूया, अभयची आई सुद्धा आपल्या बरोबर आहे. आई, अभयने जेव्हापासून हा एक नवीन प्रयोग सुरू केलेला आहे, पूर्वी दूध विकत असाल तुम्ही एक साधारण 2, 3, 5 लिटर पर्यंत विकत असाल. आता ज्यावेळेस एवढ्या म्हशी आल्या आहेत, दुधाचं संकलन वाढलेलं आहे, दूध विक्रीचं काम वाढलेलं आहे, निश्चितच तुमच्या घरावरून आपण समजू शकतो की एक वेगळी संपन्नता ह्या घरामध्ये नांदू लागली आणि तुमच्या चेहऱ्यावरती देखील ते समाधान दिसतंय. कसं वाटतंय अभयने हा प्रयोग सुरू केल्यापासून?
चांगलं वाटते.
तुम्ही स्वतः त्याला कशी मदत करायचा तेव्हा?
मी मदत नाही, तेच मदत करतात लय.
शेण वगैरे भरते तेव्हा ते.
आपली शेण बिन नसलं तर मी शेण भरते.
बर.
नसलं तर, हे नसले तर, नाही तर तेच करणार सगळं.
पण पूर्वी तुमचे मालक ज्याप्रमाणे गुरं राखायचं किंवा हे काम करत होते त्यापेक्षा वेगळं आता एक हे करतायत आणि ह्याच्यापासून फायदा व्हायला लागलाय, हे एक गृहिणी म्हणून तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटते. आणि ज्या आम्हाला तसं काय ह्या वाटत नाही. त्यांनी धंदो केल्यापासून चांगलं वाटते.
एक वेगळी संपन्नता म्हणजे घर व्यवस्थित चालायला लागलेलं आहे की जे पूर्वी शेतीच्या कामांमधून तेवढा फायदा होत नसे तो आता व्हायला लागलाय असं वाटते का?
होय होय, चांगलं वाटते.
नक्कीच अभयने हा एक वेगळा प्रयोग जेव्हापासून इथे सुरू केलेला आहे, त्याचे बाबा पारंपरिक तेने गुरं राखण्याचं काम करत होते, परंतु अभयने जेव्हापासून म्हशी आणल्या आहेत, हरियाणाच्या म्हशी आणलेल्या आहेत, निश्चितच त्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे आणि निश्चितच शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे ते त्या दोघांच्याही चेहऱ्यावरती आपल्याला दिसून येत आहे.
या सर्व तरुणांना बळ दिलंय ते जिल्हा बँकेनं. जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी यांनी निवजे गावातील तरुणांच्या सातत्यामुळे दुधाळ म्हशींसाठी कर्ज पुरवठा करताना बँकेचे काही निकष बदलले.
निवजे एक अत्यंत सुंदर असा गाव, माणगाव खोऱ्यातला अत्यंत आतमध्ये असलेला गाव. आपण येतानाच बघत होतो की इथे गावात येण्यासाठी निसर्गरम्यता आहेच, परंतु गावात जसजसं आम्ही आतमध्ये येत होतो तसं आमच्या मनामध्ये एक साशंकता होती की नक्की आपण जातोय तरी कुठे. कारण आज जिल्हा बँकेच्या अध्यक्षांनी एक सुंदर असा दौरा या निवजे गावामध्ये ठरवलेला होता. निवजे गावाच्या तरुणांचं वैशिष्ट्य असं आहे की या गावातल्या काही तरुणांच्या एका प्रयत्नामुळे किंवा त्यांनी सातत्य एक धरल्यामुळे जिल्हा बँकेला एक पॉलिसी मॅटर ठरवावा लागला आणि तो होता की गोठ्यांच्या वरती अनुदान देऊन म्हशींचं जे काही इथे संगोपन होण्याचा जो काही प्रकल्प सुरू आहे तो पुढे नेणं आणि तेच नक्की काय आहे, त्याची सुरुवात कशी झाली आपण जाणून घेऊया जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्याकडून. दळवी साहेब, एक वेगळी सुरुवात तुमच्या बँकेच्या मार्फत या गावातून झालेली आहे. काय सांगाल, त्याची सुरुवात कशी झाली, तुमच्यापर्यंत हे तरुण कसे आले आणि तुम्ही तो पॉलिसी डिसिजन कसा घेतला?
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खरं तर खूप प्रकारची शेती व्यवसाय होत आहेत. निसर्गाने भरभरून या जिल्ह्यामध्ये दिलेला आहे, परंतु या शेती व्यवसायाकडे तरुण वर्ग जो आहे तो सातत्याने ओढला गेला पाहिजे आणि ही चळवळ पुढे गेली पाहिजे, याच्यासाठी आमचा सातत्याने प्रयत्न चालू आहे. खरं म्हणजे निवजे गावातनं एक 3-4 तरुण आमच्या बँकेमध्ये सतत फेऱ्या मारत होते आणि एक दिवशी मी त्यांना विचारलं की बाबा नेमकी तुमची अडचण काय आहे, आणि ती अडचण ज्यावेळी त्यांनी सांगितली त्यावेळी असं लक्षात आलं की आमच्या बँकेचं असलेलं धोरण, या धोरणामुळे त्या तरुणांना आवश्यक ते कर्ज मिळत नाही आहे. कारण आपल्याकडच्या शेतीमध्ये सगळ्याच भाऊबंधांची नावं असतात, अनेक नावं असतात आणि मग त्या संमतीपत्र वगैरे मिळत नाही. आणि मग त्याच्यावर मार्ग काढायचं मी निश्चित केलं. आमच्या संचालक मंडळाने त्याला सगळ्यांनी संमती दिली आणि आम्ही ज्यावेळी धोरण बदललं, आणि ते फक्त धोरण छोटीशी गोष्ट होती की जमिनीच्या ऐवजी जमिनी असतील तर ठीक आहे, पण नसतील तर गोठा, इमारत या सगळ्यावर आपण कर्ज द्यावं, आणि तो निर्णय घेतला. आणि तो निर्णय घेतल्याचा चांगला परिणाम आज आपण निवजेच्या दौऱ्यामध्ये बघू शकलो की या तरुणांनी व्यवसाय सुरू केला, 1-1.5 वर्षामध्ये ते यशस्वी झाले आणि आज प्रत्येकजण 40,000 50,000 प्रति महिना कमवतो आहे आणि त्याच्याचबरोबर त्यांनी आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह व्यवस्थित केला आहे, आपल्या शेतीमध्ये सुधारणा केली आहे आणि आज तो व्यवसाय बघण्यासाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं इतर तरुण येत आहेत, प्रेरणा घेत आहेत आणि पुढे जात आहेत.
निश्चितच हे जेव्हा तुम्हाला समजलं की तरुण इथले निवजातले पर्टिक्युलरली जेव्हा गाई म्हशी पालनाकडे त्यांचा ओढा आहे किंवा पारंपरिक व्यवसाय आधुनिकतेने पुढे ठेवण्यासाठीचा त्यांचा एक त्यांनी निर्णय घेतलेला आहे, हा जसा निर्णय झाला गोठ्यांवरती किंवा इमारतींवरती तुम्ही कर्ज पुरवठा पतपुरवठा करण्याचा, इथले किती तरुणांनी त्याच्यानंतर तुम्हाला अप्रोच झाले आणि आत्ताची परिस्थिती निवजातली काय आहे?
आता आपल्याकडे निवजे गावामध्ये जिथे आमच्याकडे ते आले होते तेव्हा तर त्यांचं 100-150 लिटर प्रतिदिन होतं, ते आता 500 लिटरपर्यंतसुद्धा ते पोचू शकले. आज त्याच्यामध्ये आजच त्यांनी जी माहिती दिली त्याच्यानुसार एकट्या संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये जवळपास आम्ही 40-50 लाख रुपयाचं कर्ज वितरण केलं. आज जिल्ह्यामध्ये जर बघाल तर जिथे आम्ही 20-25 लाखाचं कर्ज वितरण करत होतो तिथे आम्ही 10 कोटीपर्यंत पोचलो आहोत आणि ही मर्यादा अजून एक वर्षभरामध्ये 20 कोटीच्या जवळपास जाईल. एवढी मोठी रक्कम आपण ज्यावेळी कर्ज स्वरूपात देतो तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नवीन जनावरं येत आहेत, नवीन त्याच्यामध्ये सोयीसुविधा होत आहेत, नरेगामधनं गोठे तयार झालेत. आज भगीरथच्या मदतीने आपण त्यांना इतर अनुदानं काही दिली आहेत, मार्गदर्शन देतो आहे, ट्रेनिंग देतो आहोत. या सगळ्याच्या माध्यमातनं तो शेतकरी सक्षम तर होतोच आहे, परंतु तो प्रशिक्षित पण होतो आहे आणि तो प्रशिक्षण घेऊन ज्यावेळी व्यवसाय करतो आहे त्याच्यामुळे आज त्या कर्जाचं परतफेडीचं प्रमाण जे आहे ते 99.99% आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कुठेही आपल्याकडे थकबाकी होत नाही आहे. आणि कारण काय तर त्याचं उत्पन्न नियमित येतं आहे आणि त्याच्यासाठी तो योग्य पद्धतीने प्रशिक्षण घेतो आहे.
नक्कीच आपल्याबरोबर आहेत मोर्ये साहेब. मोर्ये साहेब, निवजेच्या वाटेवरच तुमचं गाव आहे, तुमचं स्वतःचं जन्म गाव आहे हे, आणि पहिल्यापासून तुम्ही इथूनच आपल्या जे कामकाजाला जी काही सुरुवात केलेली आहे ती ह्या गावातून केलेली आहे. बाजूच्या ह्या छोट्याशा निवजे गावातून हा जो काही प्रयत्न झालेला आहे आणि तो सक्सेसफुल होतोय, काय सांगाल पहिली परिस्थिती काय होती, कारण लहानपणापासून तुम्ही हा गाव बघत आलेला आहात.
खरोखर या ठिकाणी जर बघितलं तर नोकरवर्ग आणि अशिक्षित लोक जादा होते, पण आता जे तरुण सगळे सुशिक्षित झालेले आहेत, या प्रत्येक तरुणाने स्वतःचा बिझनेस तयार करण्यासाठी या निवजा गोठोसमध्ये काम केलेलं आहे. आणि ह्याचंच एक उदाहरण उत्तम म्हणजे दूध प्रति जसं निवजामध्ये 500 लिटर दूध दरदिनी आहे, तसं गोठोसमध्ये सुद्धा 500 ते 600 लिटर दरदिनी दूध आहे आणि 3 डेअरी इथे कार्यरत आहेत आणि तरुणांनी जास्त पुढाकार घेतला आहे. तसं बांबूमध्ये सुद्धा या ठिकाणी तरुण लोक जास्त आहेत, बांबूचा पण व्यवसाय या ठिकाणी चांगला करतात, लागवड पण चांगली करतात. स्वावलंबी बनण्याचं जर एकमेव जर गाव बघितलं असेल तर हे माणगाव खोऱ्यातले गाव आहेत आणि ते स्वावलंबी बनतात. तरुण नोकरीकडे किंवा धंद्याकडे न वळता स्वतःच्या गावात काहीतरी तयार करायचं, स्वतःच्या गावामध्ये उद्योग तयार करायचा, स्वतःच्या शेतीचा उपयोग करायचा, म्हणून शेतीत सुद्धा तुम्हाला या भागामध्ये पडसर दिसणार नाही. खालच्या भागामध्ये गेलात तर तुम्हाला शेती पडसर दिसेल, तर ह्या भागामध्ये प्रत्येक गोष्ट या ठिकाणी शेतीमध्ये तयार केली जाते.
निश्चितच. डॉक्टर साहेब, भगीरथ प्रयत्न तुमचे सुरू आहेत सिंधुदुर्गातल्या तरुणांना एक योग्य दिशा देण्यासाठी, मार्ग देण्यासाठी. निवजे गावातल्या देखील तरुणांना तुम्ही, म्हणजे मगाशी एका युवकाचं तुम्ही सांगितलं की तो सहावीत होता ज्यावेळेस तुम्ही पहिली मीटिंग घेतलेली होती, आज तो ती दूध संस्था सांभाळतोय. काय सांगाल, हा प्रवास एकूण कसा होता?
नाही, मला असं वाटतं हा ना पाण्याचा आभासी व्यापार आहे. म्हणजे 5 लिटर दूध जेव्हा गावातनं बाहेर पडतं तेव्हा एका बेरोजगाराला काम मिळतं. आणि आम्ही सगळे मिळून असं म्हणतो की 1 लाख लिटर दूध जेव्हा तयार होईल तेव्हा 20,000 लोकांना काम मिळेल. आणि आज जे 135 कोटी रुपये आपल्या जिल्ह्यात आत्तापर्यंत आले आहेत, हेच जर 1000 कोटी झाले तर माझी खात्री आहे मुंबईला कोणाला जावं लागणार नाही. आणि मुंबईतला मनुष्य पुन्हा एकदा गावात जेव्हा येईल आणि तो टेक्नॉलॉजी, तो पैसा जेव्हा लागेल तेव्हा खरा कोकणाच्या विकासाला सुरुवात होईल. त्या प्रक्रियेला आता आपण सुरुवात करतो. आणि आपलं सगळ्यांचं अंतिम लक्ष आहे की 1 लाख लिटर रोज दूध संकलन होणं, आणि ते जेव्हा होईल तेव्हा कोकणाचं चित्र पालटेल, कोकणात खरोखरच गोकुळ नांदतील.
जिल्हा बँकेच्या सौजन्याने आज आम्ही माणगाव खोऱ्यातील निवजे या एका छोट्या गावामध्ये आलेलो होतो. निवजे ह्या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की सुंदर असं निसर्गरम्य असं वातावरण तर आहेच आहे, परंतु या गावातल्या तरुणांनी एक वेगळी वाट चोखाळलेली आहे आणि ती म्हणजे म्हैशींचा जो काही म्हणजे दुग्ध व्यवसायाचा.
दुग्ध व्यवसाय करताना त्यांनी अगदी पार हरियाणामध्ये जाऊन एकेका तरुणाने 4-4, 5-5, 7-7, 8-8 म्हशी आणलेल्या आहेत आणि त्याचं व्यवस्थित संगोपन आज इथे होते. आज दिवसाला जवळजवळ 350 लिटर, म्हणजे आत्ता दूध हंगाम जो आहे तो थोडासा कमी असतो, मे महिन्याच्या सीझनमध्ये तो थोडासा कमी असतो, असं 350 लिटरचं जे काही दूध संकलन आहे ते ह्या निवजे ह्या गावातून होते. आणि जिल्हा बँकेने गोठ्यावरती किंवा इमारतीवरती पतपुरवठा करण्याची जी योजना आणली ती ह्या निवजे गावातल्या तरुणांमुळेच आणलेली आहे. निश्चितच निवजे गावातल्या ह्या तरुणांचा आदर्श जिल्ह्यातील अनेक गावातील तरुण घेतील आणि 10वी 12वी नंतर पुढे काय मुंबई पुणेची वाट चोखाळायची आणि तिथे कुठेतरी 15-20 हजारांची नोकरी करायची, त्याच्यापेक्षा तुम्ही स्वतः मालक व्हा आणि निश्चितच आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाचा, आपल्या गावाचा, आपल्या राष्ट्राचा उद्धार करा.
आज निवजे गावातील हे बदल निश्चितच समृद्धीकडे नेणारे, इथल्या तरुणांना इथेच स्थिरावणारे आहेत हे निश्चित आणि त्यांना भक्कम पाठबळ मिळतंय जिल्हा बँकेचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.